आज आपण झटपट बनवून तयार होणारे रक्षाबंधन निमित्त इथे नारळाचे लाडू तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात. बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर अतिशय सुरेख आलेला आहे. अतिशय सोप्या पद्धतीने केलेले आहेत. जरूर या रक्षाबंधनाला हे लाडू तुम्ही करून बघा. बघू शकाल काय सुरेख दिसतायत. अगदी सोपी कृती आहे. भरपूर साऱ्या टिप्ससहित रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो सुरुवात करूयात. एका पॅनमध्ये साधारण दोन चमचे किंवा दोन टीस्पून इथे आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. तूप संपूर्ण विरघळवून वितळवून घेऊयात, मेल्ट करून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये साधारण इथे मी दोन वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. सो ही हे जे डेसिकेटेड कोकोनट आहे हे ग्रोसरीमध्ये तुम्हाला कुठेही मिळून जाईल. सो दोन वाटी डेसिकेटेड कोकोनट आपल्याला या तुपावरती घालून घ्यायचे आणि सतत ढवळत मंद आचेवरती व्यवस्थित साधारण तीन ते चार मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचे. अजिबातही कलर ह्याचा बदलवायचा नाही आहे आपल्याला, फक्त यातून एक सुवास येईपर्यंत तीन ते चार मिनटं मंद आचेवर सतत ढवळत हे आपल्याला भाजून घ्यायचे. अजिबातही ढवळणं सोडू नका, नाहीतर खालती लागून डेसिकेटेड कोकोनट करपण्याची देखील शक्यता असते. म्हणून सतत ढवळत तीन ते चार मिनटं इथे बघू शकाल छान असं हे डे डेसिकेटेड कोकोनट व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. व्यवस्थित भाजून झालं की यामध्ये आता दोन वाटी डेसिकेटेड कोकोनट होतं तर एक वाटी आपल्याला दूध घालायचे. रूम टेम्परेचरवरचं दूध यामध्ये घालायचं. त्यानंतर अर्धी वाटी इथे आपल्याला जी दुधावरची साय असते ती घालायची आहे, किंवा तुम्ही फ्रेश क्रीमचा वापर केला तरीसुद्धा चालेल. मस्त. आता हे संपूर्ण एकजीव करून घेऊयात व्यवस्थित. अतिशय सुंदर होतात हे लाडू चवीला, झटपट बनवून तयार होतात. ह्या रक्षाबंधनाला आवर्जून हे लाडू तुम्ही करू शकता. मस्त. तर हे सर्व आता एकजीव झालेलं आहे, बघू शकाल. परत दोन मिनटं साधारण परतून घ्यायचं. आता परतून झालं की यामध्ये दीड वाटी साधारण इथे आपल्याला पिठी साखर घालायची आहे, किंवा पिठी साखर तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे कमी जास्त केली तरीसुद्धा चालणार आहे. सो साधारण दीड वाटी इथे पिठी साखर मी घातलेली आहे. ही पिठी साखरच ह्याच्यासोबतच आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. साखरेचा यामध्ये अजिबातही पाक कुठेही करण्याची गरज नाहीये. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. सो साखर इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि छान मेल्ट होईपर्यंत हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
गॅस मी स्लो टू मीडियम आचेवरच ठेवलेला आहे. हाय हीटवर ही प्रोसेस करायची नाही. बघू शकाल साखर व्यवस्थित ह्यामध्ये आता विरघळलेली आहे आणि ह्यातून एक गोळा जर काढून बघितला, हातावरती एकसारखा करून बघितला तर ह्याचा इझिली लाडू वळला जातोय. बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा, दुसरा सुद्धा तुम्हाला मी गोळा मोठा घेऊन दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने छान असा ह्याचा गोळा बनवून तयार होतोय, लाडू वळला जातोय. इतपतच हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मस्त. सो इथे बघू शकाल छान असं हे मिश्रण मी इथे शिजवून घेतलेलं आहे. सो साधारण पाच ते सात मिनिटं मला लागलेली आहेत. शिजवून झालं की अर्धा चमचा यामध्ये वेलची पूड घालायची, मिक्स करून घ्यायची. वा, मस्त, इतका सुंदर सुगंध येतो हे भाजण्याचा. अतिशय सुंदर होतात हे लाडू आणि तोंडात टाकले की विरघळतात. सो हे मिश्रण आपलं बनवून तयार झालेलं आहे. थोडंसं गार करून घेऊयात. आता हे थोडंसं गार झालेलं आहे मिश्रण, पण थोडंसं कोमटसर देखील आहे, पण हाताला सोसवेल असं मिश्रण तयार झालं की काय करायचं, इथे तुपाचा हात लावायचा. हे बघा, आणि ह्यातून तुम्हाला कितपत छोटे हवेत मोठे हवेत त्या हिशोबाने इथे लाडू वळून घ्यायचे. बघू शकाल इझिली ह्याचा लाडू वळला जातो. खूपही मिश्रण अतिशय गार करू नका, नाहीतर लाडू खूप भुसभुशीत होतील. बघू शकाल छान असे लाडू बांधल्या जात आहेत. मस्त. आता इथे सुकं माझ्याकडे डेसिकेटेड कोकोनट आहे, त्यामध्ये हे लाडू व्यवस्थित घोळवून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने काय सुरेख दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि वरतून इथे मी केशरच्या काड्या दुधात भिजवून घेतलेल्या आहे. तर एक केशरची काडी जी दुधात भिजवून घेतली आहे ती लावून घेतली आहे. ती दिसताना खूप सुरेख दिसतं वरती, म्हणून मी लावून घेतलेली आहे. तुम्ही नाही लावली तरीसुद्धा चालेल. सो बघू शकाल किती छान असे लाडू वळले जात आहेत आणि मऊसूद होतात एकदम, तोंडात टाकले की विरघळतात. वा, जबरदस्त, काय सुरेख दिसतायत बघू शकाल. आणि ते किती सुंदर दिसते केशरची काडी लावलेली बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. अशाच पद्धतीने सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत आणि वरतून केशरच्या दुधात भिजवलेल्या काड्या लावायच्या, म्हणजे दिसताना छान दिसतं. सो इथे बघू शकाल सर्व लाडू वळून तयार केलेले आहेत आणि काय सुरेख दिसतायत बघू शकाल. रंग बघू शकाल अगदी पांढरा शुभ्र आहे, त्याच्यामुळे मंद आचेवरच डेसिकेटेड कोकोनट भाजा, अजिबातही त्याचा कलर आपल्याला बदलवायचा नाहीये, त्यामुळे कलर अतिशय सुंदर आलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही. वा, किती सुंदर झालेले आहेत आणि किती मौसूद झालेले आहेत बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. सो यातला एक लाडू तुम्हाला मी ओपन देखील करून दाखवते. मस्त, हे बघा किती मौसूद झालेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. जरूर अशा पद्धतीने ह्या रक्षाबंधनाला हे लाडू तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील याची खात्री आहे. आणि अजूनही Purva's Recipe Marathiला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.